अन्नातून विषबाधा झालेल्या चार मुलींची तब्येत आज पुन्हा बिघडली. शहापूर तालुक्यातील श्री गाडगे महाराज प्राथमिक आदिवासी आश्रमशाळा भातसई येथील एकशे नऊ विद्यार्थ्यांना काल दुपारच्या जेवणातून विषबाधा झाली होती. त्या सर्व विद्यार्थ्यांना रात्री बारा नंतर डिस्चार्ज देण्यात आला होता. मात्र आज चार मुलींची प्रकृती पुन्हा बिघडल्याने त्यांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा हे मुलींची प्रकृती पाहण्यासाठी गेले असताना त्यांना दोन मुली बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या दिसल्या, तर अन्य दोन मुलींना चक्कर आल्याचे निदर्शनास आले. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी तात्काळ कसलाही विचार न करता आपल्या गाडीमध्ये चार मुलींना आणून शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले.
एकशे नऊ मुलांना त्या ठिकाणी अन्नातून विषबाधा झाली आणि आज सकाळी मी प्रत्यक्ष त्या मुलांची प्रकृती बघण्यासाठी त्या ठिकाणी गेलो असता ज्या चार मुली होत्या त्यांना सकाळी डिस्चार्ज दिलं होतं आणि त्या ठिकाणी पुन्हा बेशुद्ध पडल्या आणि त्या ठिकाणी व्यवस्थेला काही त्या ठिकाणी साधन नव्हतं. तात्काळ मी त्या ठिकाणी गेलो असता तात्काळ त्या मुलींना गाडीत टाकून या ठिकाणी आता पुन्हा त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आणि म्हणून प्रशासनाने सुद्धा या व्यवस्थापनाने सुद्धा त्या मुली पूर्णपणे बऱ्या झाल्याशिवाय या ठिकाणी डिस्चार्ज होऊ नये अशा प्रकारे त्यांना सूचना केलेल्या आहेत. परंतु झालेली घटना ही अतिशय गंभीर आहे. आदिवासी आश्रमशाळेत सर्व सुविधा शासन पुरवते, परंतु बाहेरचं अन्न देऊन मुलांच्या जीवाशी खेळणं हे योग्य नाही. आणि म्हणून जे कोणी या संदर्भात दोषी असतील त्यांच्यावर चौकशी होऊन योग्य ती कारवाई झाली पाहिजे.